नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. पाहू शकता मित्रांनो, आज देवीचा छबिना आहे, म्हणजेच पौष पौर्णिमा आहे मित्रांनो. आईची आज छबिना निघतो. आईची पारंपरिक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखी निघालेल्या आहेत आणि आजूबाजूचे लोकही म्हणजेच पालखी घेऊन आलेले असतात मित्रांनो. हेही पालख्या मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. बघू शकता मित्रांनो, रीती रिवाजाने ही ही पालखी मांढर देवीगड पशी आलेली आहे मित्रांनो. अशा दोन तीन ते चार पालख्या अशा होत्या मित्रांनो. त्याही पालख्यांचं म्हणजे या देवीचं आई साहेबांचं मी तुम्हाला दर्शन घडून देणार आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही बी आशीर्वाद घेतला आणि मेन पालखी देवीची मी तुम्हाला दाखवणार आहे. हेच आहे मित्रांनो आपली संस्कृती. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गाजवत वाजवत देवीचा छबिना काढला जातो व काय असेल ते लोकांचे वारे तिथं मोकळे होतात. एक आनंद असतो मित्रांनो. जर आई साहेबांची यात्रा असते ते एक आनंद वेगळाच असतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की त्यांनी डोक्यावर घेऊन झेंडाही नाचवत आहेत. हेच आहे आईचा चमत्कार, म्हणूनच करतात मांढरगडाला नमस्कार. हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, रीतिरिवाजाने येणारी ही दुसरी पालखी तुम्ही पाहिली असेल मित्रांनो. आणि काय लोकांची वारे म्हणजेच धावजी पाटील, मांगीर बाबा, वेताळ, म्हसोबा यांची वारे आई साहेबांना भेटण्यास येत आहेत आणि तिथं खेळत आहेत मित्रांनो. वारे येण्याचं कारण म्हणजे आई साहेब इथे, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी त्यांच्या मूर्त्या त्यांच्या डोक्यावर आणल्या असेल, तुम्ही समोर पाहू शकता मित्रांनो. हेच आहे आईचा छबिना, हेच आहेत आईचे भक्त व तिच्या भक्तीमुळेच आज हे परिसर म्हणजे मांढरगड हे धर्मला झाला आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये काळूबाईच्या नावाने चांगलं लिहिलं नाही मित्रांनो, तर मित्रांनो काही देवी तुम्हाला करणार नाही, आशीर्वाद असो. तुम्ही पाहू शकता भक्त मोठ्या मोठ्या लोक घेऊन आलेले आहेत.
लाइटिंग लावलेली तेच आहे.
बाबा
अरे सगळी मोठी, एकदम मोठी पालखी रे ही सगळी.
पालख्या
हे छबी नाही असते सगळा मोठा रे. नाही बाबा, याला थोडं लागू रे. घेतलं बाबा.
पाहू शकता देवीची मेन पालखी मित्रांनो, जे मांढरगडापासून येते म्हणजे की रीतिरिवाजानं चालत आहे, त्याही आईचं दर्शन घ्यावे. काळूबाईचा मेन छबिना म्हणजे मेन पालखी तुम्ही पाहू शकता ना, आई विराजमान झालेले तुम्ही ते बी पाहू शकता. शोध अस्तित्वाचा चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असताना आई साहेबांचं दर्शन दिलेलं आहे. माझी आई काळूबाई हे सत्यांची आहे आणि खऱ्यांची आहे, म्हणून आज तिचा मांढरगड मात्र भाविक भक्तांनी गरजून गेलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बोल मांढरच्या काळूबाईचे चांग भले, सुरूरच्या धावज्याचे चांग भले. पालखी पाहिली असेल मित्रांनो, दर्शन घेतलं असेल. आता आम्ही चाललो आमच्या इकडे मित्रांनो, कारण थंडी बी खूप होती. छबिना इथं समाप्त झाला मित्रांनो. रात्रीचे बारा ते मला वाटतं रात्रीचे एक वाजले होते, म्हणजे पहाटेचे एकच म्हणावं लागेल. मांगेर बाबाचंही दर्शन झालं. तुम्ही असं पाहू शकता खूप लाईटीनं असं खूप डेकोरेशन वगैरे खूप चांगलं खूप चांगलं काम असं केलं होतं मित्रांनो. आता इथनं पुढं आम्ही तुम्ही पाहू शकता गर्दीही खूप होती, थंडीही वाजत होती. लोकांनी पालख्या पालख्याही आणल्या होत्या, आजूबाजू गावांच्या पालख्या जसं रीतिरिवाजानं आणतात मित्रांनो, जी पारंपरिक पुराणी परंपरा आहे ते चालत आलेली परंपरा मित्रांनो. आणि देवीचा गडही खूप सजला होता, दमजला होता मित्रांनो, आणि थंडीही खूप वाजत होती. सांगण्याचा उद्देश हेच आहे मित्रांनो, जसं आम्ही यात्राचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला होता काढून दाखवेल, आईचा छबिनाचा व्हिडिओ काढून दाखवेल आणि व्हिडिओ आम्ही शोध अस्तित्वाच्या चॅनलने काढूनच दाखवला मित्रांनो. म्हणायचा उद्देश हेच आहे की जर तुम्ही सत्याच्या मार्गावर चालत असाल, कुठलाही देव असो मित्रांनो, ते तुम्हाला आशीर्वाद देत असतो मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर बघत असाल, माझा चॅनल सबस्क्राईब केला असेल, सदैव तुमचं आई काळूबाईचा आशीर्वाद तुमच्या सदैव मागे राहो, हीच माझ्या आई काळूबाईला आज पुष्प पौर्णिमाचं एक शब्द आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. असाच मित्रांनो धावजी बाबाचा ही छबिनाचा व्हिडिओ काढून दाखवणार आहे. असाच जे काय असेल रीतिरिवाजाने चालत आलेला धावजी बाबांच्या छबिना असो, त्याचाही व्हिडिओ मी काढून दाखवणार आहे मित्रांनो. जर कुणाला कसली समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल मित्रांनो. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि पौष पौर्णिमाच्या तुम्हाला अजून एकदा शुभ शुभ कामना आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल मित्रांनो, गर्दीही दाखवली आणि अशी खूप गर्दी होती, भयंकर थंडीही वाजत होती, तरी तसल्यात आम्ही नाचत गुलाल उधळत आईचा जल्लोष केला आणि पालखी पुढे आम्ही नाचलो मित्रांनो, कारण ही परंपरा चालत आलेली आहे. छबिनाचा व्हिडिओ ज्याला प्राप्त होतो किंवा बघण्यास ते मिळतं ते खरंच सौभाग्याचे असते, ते मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तसाच व्हिडिओ आपण आता धावजी बाबांचाही दाखवणार आहे, त्यांचीही यात्रा भरणार आहे मित्रांनो. यात्रा निमित्त तिकडे व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. धावजी बाबांचा पण आपण छबिनाचा व्हिडिओ दाखवणार आहे, तिथल्या लोकांचा जल्लोषाचा व्हिडिओ मी दाखवणार आहे मित्रांनो. पण काही व्हिडिओ असे होते मित्रांनो काढता आलं नाही, कारण मला त्या महोत्सवामध्ये सामील व्हायचं होतं, आईचं दर्शन घ्यायचं होतं, छबिनाही बघायचा होता, तिथं नाचायचं होतं, गुलाल फेकायचा होता, उधळायचा होता. म्हणून मी एवढं काही व्हिडिओ काढला नाही मित्रांनो. जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी आईचा व्हिडिओ काढला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. जय काळेश्वरी, जय धावजी मालक.